नमस्कार, माझं नाव प्रवीण रामभाऊ पाखरे. मी राहणार उमाळी, तालुका Malkapur येथील रहिवासी असून माझा मतदारसंघ Malkapur नांदुरा मतदारसंघ आहे. त्यामध्ये आपले आता सध्या चैनुभाऊ संचेती हे भाजप या याच्यावर उभे आहेत. तर त्यांनी आमच्या गावामध्ये आजपर्यंत भरपूर विकासात्मक कामं केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे त्यांना ते ज्यावेळेस आमदारकीला होते त्यावेळेस त्यांनी 14 गाव योजनेमध्ये आम्हाला सर्वात मोठा योजना जे पाणी पुरवठ्याची योजना आहे, जे गावाला सगळ्यात आवश्यक गोष्टी असते, जे आवश्यक आहे ते गोष्ट त्यांनी आम्हाला मिळवून दिली. आणि योगी महाराज संस्थान मोठा एक सभागृहाचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि एक शाळेवरती, आदर्श शाळेवरती एक म्हणा स्पोर्ट हॉलसुद्धा त्यांनी आमच्या गावाला मुलांसाठी तो एक महत्त्वाचा विषय आहे, तो पण त्यांनी दिलेला आहे. आणि गावातल्या बऱ्याच विकास कामामध्ये त्यांनी आम्हाला मदत केली आहे. आणि गोरगरीब जनतेसाठी त्यांनी जे पण त्यांच्याकडे मदतीसाठी गेले त्यांना त्यांना कधीच वापस पाठवले नाही. आणि याच्यानंतर आपल्याला सर्व जनतेला मी आग्रहाची विनंती करतो की आपलं मत विकासाला आणि आपलं मत भाजपला आणि चैनुभाऊ संचेती यांना आपल्याला बहुमतांनी निवडून आणायचं आहे.